नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनेलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळी बाजारमंदीच्या पूर्वी उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं आपण पावसाळी मध्यान्ह मुख्य छाटणी व्यवस्थापन करत असतो किंवा जून जुलै महिन्यामध्ये लागवड करत असतो. ह्या लागवडीचं आणि पावसाळी मध्यान्ह मुख्य छाटणीचं उद्दिष्ट हेच असतं की हिवाळी नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करणे आणि उन्हाळी बाजारमंदीच्या अगोदर उत्पादन विक्री करणे, म्हणजे चांगला बाजारभाव मिळवण्यासाठी आपण हे अशी पावलं टाकत असतो. तर हे करत असताना आम्ही तुम्ही जो हा प्लॉट पाहता तो प्लॉट नंबर 1 आहे. या प्लॉटची कहाणी अशी आहे की आमच्या इथं 6 प्लॉट आहेत आणि प्रत्येक प्लॉटची रचना वेगळी आहे, म्हणजे त्याचा लागवड वेगळी आहे, त्याची लागवड अंतर वेगवेगळं आहे, त्याच्यानंतर छाटणीचा कालावधी वेगळा आहे, तर पारंपरिक आहे, झिगझॅग पद्धत आहे, अशी प्रत्येक प्लॉटची रचना वेगवेगळी आहे. तर हा जो प्लॉट पाहता तो प्लॉट नंबर 1 आहे आणि या प्लॉटची छाटणी आम्ही 15 सप्टेंबरला घेतली होती. मी नेहमी सांगत असतो की पावसाळी मध्यान्ह मुख्य छाटणीचं व्यवस्थापन करत असताना ऑगस्टच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये आपण खरड छाटणी, जी गुडघ्यावरची म्हणजे 1.5 फुटावरची छाटणी आपण घेत असतो आणि पंजा छाटणी कमरेवरची दुसऱ्या वर्षाच्या हंगामाच्या शेवटी आपण घेत असतो. ती छाटणी घेताना आपण कमरेवरची पंजा छाटणी घेत असताना सप्टेंबरचा पहिला पंधरवडा दरम्यान आपण पंजा छाटणी घेत असतो. तसंच आम्ही या प्लॉट नंबर 1ची छाटणी जी आहे ती 15 सप्टेंबरला आम्ही घेतली. आता 15 सप्टेंबरला घेतल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये झाडाची वाढ जी आहे, आता हिरवाईनं न्हालेली शेत तुम्ही पाहिलं, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. ऑक्टोबर महिन्यामध्ये झाडाची वाढ ही पूर्ण होताना आणि ऑक्टोबर हीट जी जनरेट झाली होती त्याच्यामध्ये झाडं ही प्रौढ अवस्थेकडे येताना दिसून आली. आणि आज तुम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये पाहू शकता, आज फुलानं भरलेलं शेत इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो की पावसाळा सरत असताना झाडाची वाढ ही पूर्ण व्हायला हवी, तर आपल्याला नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करता येतं. आता शेवगा शेतीमध्ये वाढीचा काळ हा खूप कमी असतो, म्हणजे खरड छाटणीनंतर 2 महिना आणि पंजा छाटणीनंतर फक्त 1.5 महिना हा वाढीचा काळ दिसून येतो. दरम्यान खरड छाटणीनंतर 3 टप्प्यामध्ये आपण शेंडा छाटणी घेत असतो आणि पंजा छाटणीनंतर 2 टप्प्यामध्ये शेंडा छाटणी घेतो आणि त्यानंतर झाडे फुलावर येत असतात. आता वेळेवर शेंडा छाटणी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता आमच्या शेतीमध्ये पाहिलं तर आम्ही पंजा छाटणी केल्यानंतर त्या छाटलेल्या पृष्ठभागावरती उपचार केले, खोडावरती जे काही जिथं जिथं खोडकीड दिसून आली त्याच्यावरती उपचार केले. आता तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या इथं 6-5 प्लॉटमध्ये एकूण झाडांची संख्या ही 5300 आहे आणि 5300 झाडामध्ये पहिल्या फेरीमध्ये आम्हाला फक्त 15 झाडं खोडकीड झालेली दिसून आली आणि दुसऱ्या फेरीमध्ये 17 झाडं दिसून आली आणि त्याच्यावर झाले. आता झाड कुठेही एकही झाड खोडकिडीनं ही इजा झालेलं नाही. म्हणजे ही खोडकीड ही नगण्य आहे तुलनेत. आम्ही 8 वर्षापासून शेती करतो, तर या वर्षी आम्हाला खोडकीड ही खूप नगण्य दिसून आली. त्याची कारणं पण आहेत. म्हणजे आम्ही पावसाळा सुरू झाला की खोडावरती उपचार करत राहिलो, म्हणजे संरक्षणात्मक काही पावलं उचलली, म्हणजे फवारणी करत राहिलो, नीम ब्रह्मास्त्रसारखी फवारणी असेल, स्वच्छतेची काळजी वेळेवर घेतल्यामुळे आम्हाला खोडकिडीची समस्या ही खूप कमी यावर्षी दिसून आली. तर सध्या प्रत्येक झाड निरोगी आहे, डौलदार आहे. प्रत्येक झाडावरती 20पेक्षा अधिक 30-40 ब्रांचेस प्रत्येक झाडावरती आणि डेरेदार झाड आहे. म्हणजे झाडाची एक झाडाचा आकार आहे, डौलदार झाड तयार केलं. त्यानंतर आज फुलावर येताना झाडं तुम्ही पाहू शकता. आता हे करत असताना खत पाण्याचं व्यवस्थापनसुद्धा आम्ही अचूक करत असतो. हे करत असताना आम्ही इथं नैसर्गिक खतांचा, सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त वापर करतो. त्याच्यामुळं झाडंसुद्धा आम्हाला चांगला लगेच प्रतिसाद देतात आणि जे आम्ही ठरवतो त्या पद्धतीनं आम्हाला तसं घडून येत असतं. म्हणजे निसर्गासोबत सुद्धा आम्ही मैत्री करून पुढे जात असतो. म्हणजे पावसाळ्या दिवसामध्ये ओली माती झाडाला वाढीसाठी मानवणारं हवामान, तिथं आम्ही झाडाची वाढ पूर्ण घेतो आणि पावसाळा संपला की झाडांना फुलावर घेऊन येतो. आणि हे केल्यानंतर आता हे नोव्हेंबरमध्ये फुलानं भरलेलं शेत पाहता, तर डिसेंबर महिन्यामध्ये आता हे फळानं भरलेलं शेत तुम्हाला पाहायला मिळेल, जे की जानेवारीमध्ये शेंगांची तोडणी, म्हणजे तिथं चांगला बाजारभाव येतो. हेच करायचं आहे आपल्याला. म्हणजे वाढीचा 2 महिन्याचा काळ, फुलफळ अवस्था म्हणजे फळावर येण्यासाठी 2 महिन्याचा वेळ लागतो आणि त्यानंतर हार्वेस्टिंग म्हणजे शेंगांची तोडणी हा 2 महिन्याचा वेळ असतो. तर हे समजून घेतलं पाहिजे. आता आमच्या शेतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि वेळेची शिस्त ह्यामुळं आम्हाला ही झाडं जी आहेत ते चांगला प्रतिसाद देत असतात. ते आम्ही काटेकोरपणे त्याच्यावरती अंमल काम करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मला नक्की काय सांगायचं होतं की आपण जर शेतीमध्ये वेळेला देवासमान मानायला हवं आणि प्रत्येक काम अचूक वेळेवर करायला हवं. खतांचं व्यवस्थापनसुद्धा अचूक करायला हवं. आता बऱ्याच वेळा काय होतं की बरेच शेतकरी काय करतात, लवकर उत्पादन हवं आहे म्हणून काय करतात की उन्हाळी बहार म्हणजे फळधारणा, शेंगांची तोडणी पूर्ण झाली की हंगामाच्या शेवटी शेतकरी काय करतात, लगेच छाटणीसाठी पुढे येतात. म्हणजे मे, जून, जुलैमध्ये छाटणी करतात आणि त्यानंतर पावसाळी दिवसामध्ये झाडं दमून जातात. म्हणजे ओली माती आणि सतत पाऊस, खराब हवामान फुलफळधारणेसाठी मानवत नाही आणि अशा वेळीच दमलेली झाडं परत हिवाळी नोव्हेंबर बहार व्यवस्थापनासाठी सुद्धा झाडावरती ताण दिसून येतो आणि तिथं आपल्याला तो हवा तसा बहार लाभत नाही. म्हणून मुख्य छाटणीचं व्यवस्थापन असो, लागवडीची वेळ असो, हे खूप महत्त्वाचे आहे. ते आपल्याला अचूक साधता आली पाहिजे, तर आपल्याला योग्य वेळी उत्पादन तयार करता येतं आणि चांगला बाजारभावसुद्धा घेता येत असतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातील बहार व्यवस्थापन करत असताना आज नक्कीच अडचणी येत असणार आहेत. म्हणून मी मागील आठवड्यामध्ये नोव्हेंबर बहार व्यवस्थापन कसं करावं आणि हे करत असताना आपण खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन कसं करायला हवं, हे नोव्हेंबर बहार व्यवस्थापन या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही हे बहार व्यवस्थापन यशस्वी करू शकता. आणि जर नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना अजून एक समस्या उभी राहत असते, ती म्हणजे शेवगा झाडाची प्रमाणापेक्षा जास्त होणारी पानगळ. ह्याच्यावरचा सुद्धा मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेले उपाय आहेत ते जर तुम्ही अचूक शेती शेवगा पिकासाठी जर खत पाणी फवारणीचं तसं व्यवस्थापन केलं तर झाडावरती एक नवं रूप, नवी उभारी येऊ शकते. तर तोही व्हिडिओ तुम्ही पाहून जर पानगळ होत असेल तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं काम करा. आणि हा हिवाळी बहार खूप कमी दिवस राहिलेत, तर वेगानं काम करणं खूप आवश्यक आहे. आणि त्या अनुषंगानं तुम्हाला आता ते व्हिडिओ पहा आणि त्यामध्ये जे जे खतं सांगितले ते लिहून घ्या आणि त्या पद्धतीनं ते शेतीमध्ये लागू करा. सर्व शेतकरी बंधू भगिनींना हिवाळी नोव्हेंबर बहारासाठी वसंत शेवगा शेती परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आज इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.